श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपल्या सर्वांचे Adhyatm Varta YouTube चॅनेलवर खूप खूप स्वागत आहे. हिंदू धर्मातील सर्व महिला वटपौर्णिमेचं व्रत करतात. आपल्या पतीचे आयुष्य वाढावे आणि आपल्या पतीचे रक्षण व्हावे यासाठी प्रत्येक स्त्री वटपौर्णिमेचं व्रत करते. या दिवशी वटवृक्षाला म्हणजेच वडाच्या झाडाला खूप महत्त्व आहे. असे म्हणतात, या दिवशी वडाच्या झाडाच्या पूजेशिवाय हे व्रत अपूर्ण आहे. वटपौर्णिमे दिवशी सत्यवान आणि सावित्रीची कथा ऐकणाऱ्यांना आणि वाचणाऱ्यांना अखंड सौभाग्य मिळते. असे म्हटले जाते, वडाच्या झाडाच्या मुळात ब्रह्मा, झाडाच्या मधल्या भागात विष्णू, तर झाडांच्या फांद्यांमध्ये शंकराचं अस्तित्व असते. त्यामुळे या झाडाला प्रदक्षिणा घातल्याने त्रयमूर्तींचा आशीर्वादही प्रदक्षिणा घालणाऱ्या सुवासिनीला मिळतो. आता आपण बघूयात वटसावित्रीच्या व्रताला कधीपासून सुरुवात झाली, यामागे असणारी सावित्री आणि सत्यवानाची पौराणिक कथा. भद्रा देशाचा अश्वपती नामक राजा होता. त्या राजाला संतती नव्हती. संतती होण्यासाठी राजाने 18 वर्ष कठोर तपश्चर्या केली. त्यानंतर सावित्री देवींनी प्रसन्न होऊन तुला कन्या होईल असे अश्वपतींना वरदान दिले. त्यामुळे अश्वपतीला खूप सुंदर कन्या झाली. ही कन्या सावित्री देवींच्या आशीर्वादामुळे झाली, म्हणूनच तिचं नाव सावित्री ठेवण्यात आले. सावित्री मोठी होऊ लागली, पण राजाला हवा तसा तिच्यासाठी वर मिळेना. म्हणून राजाने सावित्रीला स्वतः वर शोधायला पाठवले. सावित्री जेव्हा जंगलात गेली तेव्हा तिची भेट सत्यवानाशी झाली. सत्यवान राजा धूमसेन राजाचा मुलगा होता, पण धूमसेनचे राज्य शत्रूंनी हिरावून घेतले होते, म्हणून ते सर्व जंगलात राहत होते. सावित्रीने मनाशी ठरवले सत्यवानाशीच विवाह करायचा. तिने मनातून सत्यवानला आपला पती मानले व तसे आपल्या पित्याला अश्वपतींना सांगितले. अश्वपतीही हा विवाह करण्यासाठी तयार झाले. ही घटना जेव्हा नारद ऋषींना समजली तेव्हा त्यांनी अश्वपतींना सांगितले, सत्यवान हा अल्पायुषी म्हणजेच कमी आयुष्याचा आहे. तो आता काही दिवसातच मरणार आहे. सत्यवानच्या अल्पायुष्याबद्दल समजल्यावर आईवडिलांनी सावित्रीला खूप समजावले, पण ती तिच्या मतावर ठाम होती. त्यामुळे अश्वपतींना नाईलाजास्तव सत्यवान सावित्रीचा विवाह करून द्यावा लागला. सावित्री आता राजवाडा सोडून जंगलात झोपडीत येऊन आपल्या आंधळ्या सासू सासऱ्यांची सेवा करू लागली. सत्यवानचा मृत्यूचा दिवस नारदांनी सावित्रीला अगोदरच सांगितला असल्याने अगोदरच 3 दिवस सावित्रीने उपवास करण्यास सुरुवात केली. अखेर तो दिवस आला. त्या दिवशी सत्यवानच्या मृत्यूचा दिवशी सत्यवान लाकडे आणण्यासाठी जंगलात गेले. त्यांच्याबरोबर सावित्री पण गेली. सत्यवान लाकडे तोडण्यासाठी झाडावर चढले. त्यावर त्यांना चक्कर येऊ लागली, म्हणून सत्यवान झाडावरून खाली उतरले, पण त्यांना मृत्यू आला. यमराज त्यांचा प्राण घेऊन जाऊ लागले. हे बघताच सावित्री यमराजाच्या मागे मागे जाऊ लागली. यमराज सावित्रीला परत जा असे म्हणू लागले, पण सावित्री त्यांचं ऐकेना. जिथे माझे पती तिथे मी येणारच असे म्हणून सावित्री यमराजाच्या मागे जाऊ लागली. यमराज सावित्रीला म्हणाले, पती सोडून कोणतेही तीन वर माग. सावित्रीने पहिला वर मागितला, माझ्या अंध सासू सासऱ्यांना डोळे येऊ देत. यमराज तथास्तु म्हणाले. तिने दुसरा वर मागितला, माझ्या सासऱ्यांचं राज्य परत मिळू दे. तेव्हा पण यमराज तथास्तु म्हणाले. त्यानंतर सावित्री म्हणाली, मला संतान प्राप्ती होऊ दे. गडबडीत यमराज तिला तथास्तु म्हणाले. आता सावित्री यमराजांना म्हणाली, हे भगवान, मी सद्गुणी पत्नी आहे आणि तुम्ही मला संतान होण्याचे वरदान दिले आहात. हे ऐकून यमराजांना सत्यवानाचे प्राण परत करावे लागले. सावित्री त्या वटवृक्षाजवळ आली जिथे सत्यवानचे प्रेत होते. आता सत्यवान जिवंत झाले. ज्या झाडाखाली सत्यवान जिवंत झाले ते झाड वडाचे झाड होते. तो दिवस म्हणजेच हा वटपौर्णिमेचा दिवस आहे. त्यामुळे या दिवशी उपवास करून वडाच्या झाडाची पूजा केली जाते आणि आपल्या पतीला वडाच्या झाडाप्रमाणे दीर्घायुष्य मिळावे म्हणून प्रार्थना केली जाते. सत्यवान जिवंत झाले, त्यांच्या अंध आईवडिलांना दिसू लागले, त्यांचे राज्यही त्यांना परत मिळाले. अशा प्रकारे सत्यवान आणि सावित्रीने दीर्घकाळ राज्याचे सुख उपभोगले. वटसावित्रीचे व्रत केल्याने तसेच ही कथा ऐकल्याने व्रत करणाऱ्या सुवासिनीला वैवाहिक जीवन सुख समृद्धी मिळते, तसेच सर्व संकटे दूर होतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. असेच अध्यात्मावरचे व्हिडिओ बघण्यासाठी Adhyatm Varta यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.